सोमवार पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. संत लूकलिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने दृष्टी वर करून धनवानांना आपली दोन मंदिराच्या भंडारात टाकताना पाहिले. त्याने एका गरीब विधवेलाही तिथे दोन छोटे नाणे टाकताना पाहिले. तेव्हा तो म्हणाला, मी तुम्हाला खरे सांगतो, ह्या गरीब विधवेने सर्वांपेक्षा अधिक टाकले आहे, कारण त्या सर्वांनी आपल्या समृद्धीतून दोन भंडारात टाकले. हिने तर आपल्या कमाईतून आपली सर्व उपजीविका टाकली आहे. चिंतन. परमेश्वर हा पावित्र्याने मंडित आहे. परमेश्वराला पाहण्यासाठी आपल्याला मनाची व हृदयाची शुद्धता असणे गरजेचे आहे. ज्याच्या ठाई निष्कलंक आत्मा सहवास करतो तो परमेश्वराच्या अधीन असतो. खरे श्रद्धावंत परमेश्वराने पाठविलेल्या निष्पाप कोकऱ्याचा स्वीकार स्वीकारच करत नाही, तर त्याचे अनुकरण देखील करत असतात. कोकऱ्याच्या रक्तामध्ये त्यांचं पालनपोषण झालेले असत, पण कोणत्याही प्रकारचे संशय अंतःकरणात न बाळगता अतिशय औदार्ययुक्त होऊन आपण जीवन परमेश्वराठायी समर्पित करतात. खरा भक्त स्वतःचा नाश नफा तोटा बघत नाही किंवा कोणत्याही अपेक्षेने जीवन समर्पित करत नाही, तर देवाला देणे ह्यांच्यात रक्त अभिमान व कर्तव्य समजतो. शुभवर्तमानातील विविध विधवा म्हणाली आपल्याला बरेच काही शिकवते. तिनं देवाच्या पेटाऱ्यात दोन नाणी टाकली. देवाच्या कार्याची वाढ, विस्तार आणि विकास करण्यासाठी तिने देखील आपले हात पुढे केले. अंतःकरणाच्या खोलीतून परमेश्वराच्या कार्यासाठी सहभागिता व कर्तव्य ह्याचा तिने उल उलगडा केला. माझ्या दानधर्माचा मी उगाचच उदो उदो करतो का? दानधर्म टाकण्यासाठी भ्रामक विचारांचा प्र प्रचार करतो का? खिशात हात घालण्या अगोदर मी माझ्या अंतःकरणात हात घातला पाहिजे.